आता लवकर जमा आहे महिला मंत्री तटकरे नमस्कार मंडळी स्वागत आपल्या युट्यूब चॅनलवर आज आपण बोलणार आहोत सगळ्यांच्या बहिणींच्या मनातला एकच प्रश्न लाडकी बेन योजनेचा सतरावा हप्ता नेमका कधी मिळणार सरकार कडून नवा अपडेट आलाय का पैसे खात्यात जमा झाले का नाही आणि पुढचा हप्ता कोणत्या तारखेला येणार आहे हे सगळं आपण आजच्या व्हिडिओ मध्ये सविस्तर घेणार आहोत म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका सर्वप्रथम बघूया ही योजना नक्की काय आहे लाडकी बिन योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्वाकांक्षी योजना आहे ज्यामध्ये पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये इतकी आर्थिक मदत दिली जाते त्यांना हे पैसे आर्थिक स्वावलंबन मिळावं त्यांना घरगुती खर्च थोडा दिलासा मिळावा आणि त्यांचा आत्मविश्वास वाढावा आतापर्यंत सरकारने सोळा हप्ते वितरित केले आहेत आणि अनेक बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा पण झाले आहेत पण आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न येतोय की सतरा हप्ता अजून मिळालाच नाही तो नेमका कधी येणार आहे तर मंडळी राज्य सरकारकडून नुकताच नवीन अपडेट आला आहे की अनेक जिल्ह्यांमध्ये सतरा हप्त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे महिला बाल विकास विभागाकडून जिल्हा स्तरावर निधी वितरित केला जातो आणि त्यानंतर तो बँकेत जमा केला जातो माझ्या माहितीप्रमाणे सतरा हप्ता नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे पंधरा ते वीस नोव्हेंबर दरम्यान बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे मात्र प्रत्येक जिल्ह्यात वेळ थोडा वेगळा असू शकतो उदाहरणार्थ अमरावती बुलढाणा यवतमाळ या भागात प्रक्रिया सुरू झाली आहे तर पुणे नागपूर आणि ठाणे या जिल्ह्यास निधी मंजुरीच्या टप्प्यात आहे म्हणूनच जर अजून तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर काळजी करू नका पंधरा नोव्हेंबर पर्यंत सर्वांच्या खात्यात हप्ता जमा होईल असं अधिकृत सूत्रांकडून सांगण्यात आलं आहे बहिणींच्या खात्यात एक दोन दिवस उशीर पैसे जमा होतात म्हणून थोडा संयम ठेवा पैसे नक्की येणार आहे तर मंडळी लाडकी विने सतरा वापता पंधरा ते वीस नोव्हेंबर दरम्यान खात्यात जमा होणार आहे तर अजून पैसे आले नसतील तर काळजी करू नका सरकारकडून प्रक्रिया सुरू आहे तुमचा मोबाईल नंबर आणि बँक खातं आधार लिंक आहे का आणि हे एकदा नक्की तपास हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक कर करा शेअर करा आणि आपल्या बहिणींना सुद्धा पाठवा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद मंडळी पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय महाराष्ट्र